आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये 20 मे रोजी निवडणूक होतीये. महाविकास आघाडीनं माजी जिल्हा परिषद सदस्य भास्कर भगरे यांच्या नावाची आज अधिकृत घोषणा केली. निफाड येथे शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या शेतकरी मेळाव्यात संभाव्य उमेदवार म्हणून भास्कर भगरे यांची घोषणा करण्यात आली होती. मात्र आज झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पत्रकार परिषदेमध्ये ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी महाराष्ट्रातील 5 उमेदवारांची घोषणा केली. यात दिंडोरी लोकसभेमध्ये भास्कर भगरे यांची अधिकृत घोषणा करण्यात आली असून त्यांच्या विरोधात भाजपच्या भारती पवार या उमेदवारी करणार आहेत.
लोकसभा मतदारसंघ क्रमांक 8 वर्धा, श्रीयुत अमर काळे. लोकसभा मतदारसंघ 20 दिंडोरी, भास्करराव भगरे. लोकसभा क्रमांक 35 बारामती, सौ सुप्रिया सुळे. लोकसभा क्रमांक 36 शिरूर, डॉक्टर अमोल कोल्हे. लोकसभा क्रमांक 37 अहमदनगर, श्री निलेश लंके. हे आमचे आज पहिली यादी म्हणून आम्ही हे घोषित करतोय. उरलेली नावं पुढच्या काही दिवसात आपणालाच बोलवून घोषित करण्यात येतील. भास्कर भगरे, भास्करराव भगरे, दिंडोरी, दिंडोरी 20 नंबर.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.